नमस्कार, मी मयुरेश माडये आणि आपल्या Property DaDa चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजचा विषय कसा आहे की जो विषय ट्रेंडिंगमध्ये चालू आहे यूट्यूब चॅनलवर की फ्लॅट हा रेंटवर घ्यावा की विकत घ्यावा. मित्रांनो बघा, जर तुम्ही जर अशा संदर्भात पडला असाल की तुम्हाला फ्लॅट विकत घ्यायचा आहे की रेंटवर घ्यायचा आहे, तर मी तुम्हाला सांगेल की एखादी तरी property ही तुमच्या स्वतःच्या नावावर असली पाहिजे. मग ती property प्लॉटमध्ये असो किंवा फ्लॅटमध्ये असो. आता जर फ्लॅटचा जर विचार करायचा म्हटला तर तुम्ही तो वन रूम किचन असू दे, 1 BHK असू दे किंवा 2 BHK असू दे, पण ती property तुमच्या नावावर असली पाहिजे. आणि ती property अशी असली पाहिजे की त्याचे लिगली डॉक्युमेंट पूर्ण असले पाहिजेत. इन फ्युचर जर तुम्हाला ती अपग्रेड करायची वेळ आली, वन रूम किचनवरून 1 BHKवर जायची वेळ आली, तर ती property कमीत कमी काळामध्ये विकली गेली पाहिजे. मग त्याच्यासाठी कुठल्या गोष्टी असल्या पाहिजेत? तर पहिली जर गोष्टी तुम्हाला लिगली डॉक्युमेंट चेक केली पाहिजेत. जवळपास जर आपल्या जीवनावश्यक गोष्टी जर मिळत असतील, बाजार असेल किंवा हॉस्पिटल्स असतील, तर ह्या गोष्टींचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे. स्टेशनपासून जर अंतर कमी असेल तर तुम्हाला property लवकर लवकर विकण्याचे चान्सेस जास्त असतात. तर हा झाला प्रश्न property कशी असली पाहिजे. पण तुम्ही म्हणाल की property रेंटवर घ्यायची का, तर रेंटवर घ्यायचा विचार कधी येतो? अनेक वेळा असा असतो की आपल्या मध्यमवर्गीय माणसं असतात, ती नवीन property जेव्हा घ्यायची असते तेव्हा पहिली property विकून तो पैसा नवीन प्रॉपर्टीमध्ये टाकतात. किंवा जर नवीन प्रॉपर्टीमध्ये त्यांची जर फॅमिली वाढली असेल आणि तुम्हाला जागा अपुरी पडत असेल तर ती पहिली property जी 1 BHK आहे ती रेंटवर देतात आणि 2 BHKमध्ये रेंटवर राहायला जातात. त्यामुळे त्यांचा जो रेंटचा डिफरन्स असतो तो कमी पडतो आणि त्यांना तो भार कमी. लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही जर रेंटवर सुरुवातीपासून राहण्याचा विचार करत असाल तर काही वेळ तुम्ही त्या भागाचा अभ्यास करण्यासाठी तुम्ही रेंटवर राहू शकता. पण तुम्ही लाँग लाईफचा जर विचार करत असाल तर मी म्हणेल की तुम्हाला स्वतःच्या नावावर एक तरी property, मग तो फ्लॅट असो किंवा प्लॉट असो, लिगली डॉक्युमेंट चेक करून कमीत कमी काळामध्ये विकता येईल असा पूर्ण अभ्यास करून ती property तुम्ही स्वतःच्या नावावर घेतली पाहिजे. आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात आणि आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला अजून काही गोष्टी जाणायच्या असतील तर तुम्ही मला मेसेज करू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. नमस्कार.